बंद करा, बंद करा. आपल्या घरचा पुरुष तिथं जाऊन दारू ढोसायला आणि दारू ढोसायचं हे सगळं जे व्हायलं या देशी दारूवाल्यामुळे व्हायलं. तर आमचं प्रशासनाला स्पष्ट म्हणणं आहे की आमच्या गावातले दोन्ही देशीचे दारूचे दुकानं बंद करण्यात यावं. यासाठी जे काय मतदान घ्यावं लागते, जे काही प्रक्रिया करावं लागते ती प्रक्रिया तुम्ही राबवा. त्या प्रक्रियेला आम्ही सामोरं जाऊ. आमच्या सगळ्या कळमनुरीतील माता भगिनी त्या उभी बाटली, आडवी बाटली या मतदानामध्ये भरभरून भाग घेतील आणि आपल्या गावातून ही दारू, देशी दारू आपण हद्दपार करू. आणि भुते मॅडम चांगल्या आहेत, त्या एक महिला आहेत, त्यांना एका महिलेचं दुःख चांगलं कळते, तर मॅडम याच्यात पुढाकार घेतील अशी आम्ही आशा व्यक्त करतो. आणि आपल्या गावाला लागलेला हा जो कलंक आहे आणि हे जे हिंगोलीचं इंग्रज आहे, ते जे कोणी मालक ते इथं येऊन पैसे कमवायलं, त्याच्या लेकरा बाळाला इंग्रजी शाळेत टाकायला आणि आपले लेकरा बाळा भीक मागायले. कशामुळं? या देशी दारूमुळं. तर या देशी दारूचं समूळ उच्चाटन इथून झालं पाहिजे आणि जोपर्यंत ते होणार नाही आम्ही लढत राहू आणि याच्यानंतर याच्यापेक्षा जास्त मोठं जन आंदोलन करू. आज आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, इथं लोकशाही मार्गाने निवेदन द्यायला आलो. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या लोकशाही मार्गानं तर आम्ही स्वतः जाऊन ते दुकान बंद करू. त्यासाठी आम्हाला बस, बस, बस.
दुकान फोडू दे पहिले. दुकान फोडू आम्ही.
बंद करा, बंद करा.
तिरुपती नगर मधलं जे देशी दुकान आहे, ते जर दुकान बंद नाही झालं
तिथं जाऊन फोडू.
फोडण्यात येईल. याची जिम्मेदारी पूर्ण हे शासन राहील.